सती अनुसूया ही तिच्या अतिशय उच्च पतिव्रता धर्मामुळे त्रैलोक्यात प्रसिद्ध होती. तिच्या पुण्याईची चर्चा सर्वत्र होती. यामुळे देवी लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती यांना अनुसूयेच्या पतिव्रतेची परीक्षा घ्यावीशी वाटली. या तिन्ही देवींनी आपल्या पतींना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना पृथ्वीवर जाऊन अनुसूयेच्या सतीत्वाची परीक्षा घेण्यास सांगितले. एकदा अत्री ऋषी आश्रमात नसताना हे तीन देव भिक्षुक ब्राह्मणांच्या वेशात अनुसूयेच्या आश्रमात आले. त्यांनी अनुसूयेकडे भिक्षा मागितली, पण एक विचित्र अट घातली. जर तू आम्हाला विवस्त्र होऊन भिक्षा वाढशील तरच आम्ही ती स्वीकारू. परक्या पुरुषांसमोर विवस्त्र होणे हे पतिव्रता धर्माच्या विरुद्ध होते. अनुसया मातेने मनात आपल्या पतींचे ध्यान केले आणि तिने आपल्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्याने आणि मनातील पवित्रतेवर पूर्ण विश्वास ठेवला. तिने डोळे मिटून देवांचे स्मरण केले आणि आपल्या पतीच्या कमंडलूतील पवित्र पाणी त्या तिन्ही अतिथींवर शिंपडले आणि उच्चारले, जर माझे पातिव्रत्य खरोखर शुद्ध असेल तर हे तिन्ही अतिथी सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या निष्पाप बाळात रूपांतरित होवोत. तिन्ही देव हे लहान बाळाच्या रूपात आले. यानंतर तिने माता म्हणून त्या बालकांना विवस्त्र होऊन भिक्षा वाढली आणि त्यांना पाळण्यात झोपवले. इकडे खूप दिवस झाले तरी देव परतले नाहीत, म्हणून त्यांच्या पत्न्या पृथ्वीवर अनुसूयेच्या आश्रमात आल्या. त्यांनी अनुसूयेची क्षमा मागितली आणि आपल्या पतींना मूळ रूपात आणण्याची विनंती केली. अनुसूयेने त्यांना मूळ रूप दिले आणि परत जाताना तर तिन्ही देवांनी तिच्या पोटी पुत्र रूपात जन्म घ्यावा असा वर मागितला. तिन्ही देवांनी अनुसूयेला तथास्तु म्हटले आणि तिच्या विनंतीनुसार त्यांनी तिच्या पोटी अंशाने जन्म घेतला. ब्रह्माच्या अंशातून चंद्र म्हणजे सोम यांचा जन्म झाला. शिवाच्या अंशातून दुर्वास ऋषी आले. विष्णूच्या अंशातून श्री दत्तात्रेय यांचा जन्म झाला. कालांतराने चंद्र आणि दुर्वास ऋषी यांनी तपश्चर्येसाठी घर सोडले. तेव्हापासून तिन्ही देवांचा अंश असलेले श्री दत्तात्रेय हेच अत्री ऋषी आणि माता अनुसूया यांचे पुत्र म्हणून राहिले.